स्वप्नातील घराचं नातं असतं मायेचं, आपुलकीचं. मोनिता ग्रीन व्ह्यू सिटी घेऊन येत आहे NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आजच बुकिंग करा. आमचा पत्ता विंचुर्णी रोड, जाधववाडी, तालुका फलटण. संपर्क विनोद घाडगे, 9922643104.
हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
माझ्यासोबत त्या लग्नामध्ये आपल्या मराठा क्रांती मोर्चाच्या चळवळीमध्ये कार्यकर्ते मला त्या ठिकाणी भेटले आणि त्यांनी फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यालयामध्ये भेट देण्यास विनंती केली. त्यांच्या आग्रहाखातीर मी या ठिकाणी भेटीलाच आलेलो आहे. नक्की यशवंत बँकेच्या संदर्भामध्ये त्यांनी काही मुद्दे मांडले. आपल्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त महामंडळाचे लाभार्थी व्हावेत याच्यासाठी त्यांनी काही मुद्दे मला प्रवासामध्ये सांगितले. काही ठिकाणी बँका आजही मराठा समाजाच्या मुलांना त्या ठिकाणी कर्ज देण्यासाठी टाळाटाळ करतायत, मग त्यांची काय कारणं असतील, या सगळ्या विषयावरती लवकरच तालुक्याच्या तहसीलदारांच्या बरोबर मराठा क्रांती मोर्चा आणि तालुक्याचे सर्व बँकरची एक संयुक्तपणे आपण एक बैठक लावू. लग्नामध्ये काही चांगले कार्यकर्ते मिळाले जे NGOs आहेत, त्यांनी लाभार्थ्यांच्याबद्दलही खूप कौतुक केलं की साहेब आपल्या तालुक्यामध्ये काही लाभार्थ्यांनी चांगलं कर्ज घेतलंय आणि कर्जाचंही व्यवस्थितपणे परतफेड करतात आणि महामंडळामधून खूप त्यांना ताकद मिळाली. आत्ताच मी राम मंदिराच्या बाजूला एक प्राचीन काळ शंकराचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला एक लाभार्थी आहे, मी त्या लाभार्थ्यांनाही भेट दिली. म्हणजे जिल्हा बँकेतून ही चांगल्या प्रकारे कर्ज वाटप आज फलटण तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. मध्यंतरी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून ज्याची खरी सुरुवात देवेंद्र फडणवीस साहेबांनी 12 आणि 13% आरक्षण दिलं. सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची योजना महामंडळाच्या वतीनं आज महाराष्ट्रामध्ये 1 लाख मराठा उद्योजकाचा आकडा पुढच्या येणाऱ्या 1-2 दिवसामध्येच तो पूर्ण केला जाणार आहे. ही सगळ्यात मोठी जबाबदारी जमेची बाजू आहे. आपण पहिल्यांदा 2016ला आंदोलन केलं, त्याचं आपलं ब्रीद वाक्य होतं की एक मराठा 1 लाख मराठा. आम्ही तोच ब्रीद वाक्य पकडलं, एक मराठा 1 लाख मराठा उद्योजक. आणि सुदैवाने मला या सगळ्या 1 लाख उद्योजक करण्याची चेअरमन म्हणून मला संधी मिळाली. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या आणि तरुणांनी खूप चांगल्या पद्धतीनं कर्ज घेऊन व्यवसाय केलेला आहे, ही जमेची बाजू आहे. कालांतराने हेच आरक्षण जे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळात मिळालं ते उद्धव ठाकरे साहेबांच्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकलं नाही, त्याच्यामुळे खूप मराठा समाजाची नाराजी झाली. परत सुपर न्यूमरिकल म्हणून जवळजवळ 4,500 ते 5,000 जे तरुणांनी MPSC मध्ये भाग घेतला होता, ज्यांना सहज त्या ठिकाणी सुपर न्यूमरिकल म्हणून त्या ठिकाणी नोकरीला लावू शकत होते, पण ते लावता आले नाही. परंतु आदरणीय एकनाथ शिंदे ज्या दिवशी सभागृहामध्ये पहिल्या दिवशी पाऊल ठेवलं, त्यांनी 3,500-4,000 मराठा समाजाच्या तरुणांना ज्यांना MPSC मधून पास झाले होते त्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी सेवेमध्ये घेतलं. कालांतराने मराठवाड्यातून खास करून मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला त्यांनी मान्यता दिली आणि महाराष्ट्रामध्ये कमीत कमी वेळामध्ये कुणबी प्रमाणपत्र त्या ठिकाणी शोधण्याचं काम केलं. महाराष्ट्रामध्ये ज्या तालुक्यामध्ये खास करून सातारा जिल्ह्यामध्येही कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणामध्ये सापडलेले आहेत. आता ज्यांना कुणबी मिळालेलं आहे त्यांना कुणबीतून आरक्षण मिळालं, परंतु मग उर्वरित मराठा समाजाचं काय होणार? कारण कोकणामध्ये आमचे 5 जिल्हे आहेत ज्याच्यामध्ये तिकडचे मराठे कुणबी प्रमाणपत्र घेणार नाहीत, त्याच्या मागची बरीचशी काही कारणं असतील. मग त्यांना विशेष बाब म्हणून 10% आरक्षणही त्या ठिकाणी देण्यात आलं. हायकोर्टामध्ये 10% आरक्षणाच्या आधारावरती आता सगळ्या प्रकारच्या भरत्या शिक्षणामध्ये सवलत त्या ठिकाणी मिळत आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिन्ही मंडळींनी मराठा समाजाला खूप चांगल्या पद्धतीने आधार दिलेला आहे. आता सगळे सोयऱ्यांचा जो मुद्दा आहे या मुद्द्यावरती राज्य सरकार त्या ठिकाणी काम करतंय. मला विश्वास आहे की जसे आमचे सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई मनोज जरांगे पाटलांना भेटले होते आणि त्यांनी आश्वासित केलं होतं की आम्ही व्यवस्थितपणे कायद्याच्या चौकटीमध्ये तो न्याय देईल. मला विश्वास आहे की लवकरात लवकर तो न्याय आमच्या बाकीच्या लोकांना त्या ठिकाणी मिळेल.
साहेब, फलटणच्या यशवंत बँकेच्या संदर्भात आपण जो म्हटला की तहसीलदार, प्रांत अधिकारी या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन हा मार्ग तुम्ही काढणार आहात, परंतु मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांबरोबर आपण काही चर्चा करणार आहात?
बघा, यशवंत बँकेचं बँक का अडचणीत आलेली आहे मला माहित नाही. जोपर्यंत मी समजून घेत नाही तोपर्यंत मी पुढे त्यांच्याशी बोलू शकणार नाही. मी महामंडळाच्या योजनेअंतर्गत तहसीलदारांची आणि बँकेची बैठक लावेल अशा प्रकारचं मी सांगितलं होतं. पण यशवंत बँकेच्या संदर्भातही मी त्या ठिकाणी माहिती घेऊन त्याला काय मदत करता येईल सरकारतर्फे मी त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करतो.
एक प्रश्न होता, मराठा समाजाचा ओबीसी मध्ये आरक्षणाची जी प्रमुख मागणी आहे त्या अनुषंगाने शासनाने आतापर्यंत कोणती पावलं उचलली? त्या संदर्भात काय अपडेट आहे?
कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर आता तुम्ही त्याच्यामध्ये OBC मध्ये गेलेला आहात. आता त्याच्यात तुम्हाला व्हेरिफिकेशन करावं लागेल. मग वेगवेगळ्या प्रकारचे ज्या वेळेला भरत्या निघतील त्यावेळेला तुम्हाला भाग घ्यावा लागेल, तरच त्याची वस्तुस्थिती त्या ठिकाणी तुम्हाला समजेल. ओके, येस.